नमस्कार प्रेक्षकांनो, halad rusali kuku hasl या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मातीच्या दोन बाहुल्या कृष्णा तयार करते आणि ती मनाशी म्हणते की या दोन बाहुल्या मी दुष्यंत सरकारला देऊन त्यांना thank you म्हणणार आहे. तर तेवढ्यात मात्र ती त्या बाहुल्या ठेवून आतमध्ये जातच असते. तर इतक्यात मात्र दुष्यंतची गाडी तिथे येते आणि त्याच्या टायरच्या चाकामुळे तिच्या बाहुल्या खराब होतात. हे बघून मात्र कृष्णा खूपच नाराज होते आणि त्यामुळे आता दुष्यंतला त्याची चूक कळते. तो लगेचच तिची माफी मागतो, परंतु ती म्हणते तुमच्या सॉरी म्हणण्याने माझ्या बाहुल्या परत थोडी येणार आहे आणि ती पुन्हा रडतच त्या मातीच्या बाहुल्या तयार करू लागते, परंतु तिच्या हातातनं पुन्हा निसटत असतात. तर आता दुष्यंत मात्र तिला मदत करतो. तिचं मन राखण्यासाठी दुष्यंतसुद्धा त्याला आवडत नसला तरी तो मातीत हात घालतो आणि कृष्णाचं मन जपतो. हे बघून मात्र आता कृष्णा खूपच खुश होते आणि पुन्हा एकदा दुष्यंत तिला मदत करून सॉरी म्हणतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.